कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
विश्वशांती विद्यापीठाचा समर्पित जीवन गौरव पुरस्कार गुरुवर्य हरिभक्त परायण विद्या वाचस्पती रविदास महाराज शिरसाट यांना जाहीर झाला आहे. गुरुवारी पुणे येथे पुरस्कार वितरण सोहळा होत आहे. या पुरस्काराने आळंदीचे वैभवात वाढ झाली आहे. भागवत धर्म वाढविण्याचे एक महान असे मानव कल्याणाचे पुण्यात्मक धर्मकार्य केल्याबद्दल गुरुवर्य हरिभक्त परायण विद्यावाचस्पती रविदास जी महाराज शिरसाट यांना माईर्स MIT Vishwashanti Vidyapeeth Pune व श्री क्षेत्र आळंदी देहू परिसर विकास समिती यांच्या वतीने देण्यात येणारा समर्पित जीवन गौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. पुरस्कार निवड समितीच्या वतीने नुकतेच या आशयाचे पत्र गुरुवर्य बाबांना देण्यात आले. या पत्रात निवड समितीने गुरुवर्य बाबांच्या वारकरी संप्रदायातील कार्याबद्दल म्हटले आहे की वारकरी संप्रदायाची वैभवशाली परंपरा आपण लहान वयापासून जोपासली आहे. भारतीय संस्कृती, परंपरा व भारतीय तत्वज्ञानाला अनुसरून आपण जीवनभर आपले कार्य अत्यंत निष्ठेने व श्रद्धेने जोपासले आहे. अशा शब्दात गुरुवर्य बाबांच्या कार्याचा निवड समितीने गौरव केला आहे. गुरुवार दिनांक 3 सायंकाळी 6 वाजता विश्वराज बाग, पुणे येथे या पुरस्काराने गुरुवर्य बाबांना सन्मानित करण्यात येणार आहे. या पुरस्कार वितरण सोहळ्यास जगभरातील विविध धर्माचे प्रमुख शास्त्रज्ञ, तत्वज्ञ, विचारवंत उपस्थित राहणार आहेत. या पुरस्काराबद्दल गुरुवर्य बाबांचे वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर मंडळींनी अभिनंदन केले आहे. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.